नमस्कार. श्री तीर्थक्षेत्र उनपदेव या ठिकाणी आमचं आज आगमन झालेलं आहे. हे ठिकाण चोपड्यापासून साधारणतः 20 किलोमीटर या अंतरावरती आहे. या ठिकाणी नैसर्गिक असा गरम पाण्याचा झरा आहे. बघा, समोर हे गोमुख आहे. या गोमुखातून नैसर्गिकरित्या गरम पाणी पडत असते. माझ्यासोबत आमचे मामा लीलाधर चौधरीसुद्धा आहे. मामा, बघा पाणी गरम आहे का? मामा, पाणी गरम आहे? आंघोळ करू शकतो आपण? ठीक आहे. या ठिकाणी असलेलं पंचमुखी महादेव मंदिर. ही शरभंग ऋषी गुफा आहे. तर या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की शरभंग ऋषी यांनी या ठिकाणी काही वर्ष तपश्चर्या केलेली होती आणि त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन प्रभू श्रीरामचंद्र यांनी या ठिकाणी बाण मारलेला होता आणि या ठिकाणी गरम पाण्याचा झरा त्यांनी निर्माण केलेला होता. त्यामुळे शरभंग ऋषी यांचा त्वचारोग बरा झालेला होता. चला, आपण आता शरभंग ऋषी यांच्या गुफेमध्ये जाऊया. आपण गुफेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर या ठिकाणी शरभंग ऋषी यांनी तपश्चर्या केलेली होती.